उद्धव ठाकरे हे औरंगजेबासारखे वागत असल्याचं टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तर पुण्यातील सभेमध्ये ठाकरे यांनी केलेल्या टीकेला बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
हिंदू मुसलमान फोडाफोडीचं लग्न झालं आणि काय झालं की लव जिहाद.
उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबाचे स्वरूप स्वीकारलं असल्याचंही बावनकुळे म्हणाले.
मी म्हणतोय तुम्ही बेशरमपणाने तुमच्या सत्तेसाठी सरकारमधनं.
वर्ध्यात विधानसभेसाठी भाजपने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. भाजपच्या जिल्हा अधिवेशन बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंनी जिल्ह्यातील नेतृत्वाची कान उघाडणी करत आपापसातील वाद मिटवण्याचं आवाहन केलंय. आपण वर्ध्याची लोक लोकसभा हरलो म्हणजे आपण हरलो नाहीत, तर यातून आपण शिकलो असंही बावनकुळे म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेना जिल्हा प्रमुखांच्या घरून काडतुसांचा मोठा साठा सापडलाय. युवा सेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे याच्या घरी पोलीस पथकाने संयुक्त कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये चाळीस काडतुसं, एक मॅगझिन, एक तलवार आणि एक वाघनख देखील सापडलाय. वेषांतराच्या मुद्द्यावरून आरोप खरे असेल तर राजकारण सोडेन, अन्यथा आरोप करणाऱ्यांनी राजकारणातून संन्यास घ्यावा असं थेट आव्हान अजित पवार यांनी सुप्रिया सुळेंना दिलं होतं. यावर सुळेंनी आज स्पष्टीकरण दिलंय. संसदेमध्ये एका ॲपबद्दल प्रश्न विचारला होता, तो व्यक्तिगत प्रश्न नव्हता आणि कुणाचं नावही घेतलं नव्हतं असं स्पष्टीकरण सुळेंनी दिलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली maharashtra नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. यावेळी mumbai तील बीडीडी चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतीचा पुनर्विकास, घरांची उपलब्धता विविध विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी संसदेमध्ये इंग्रजीमध्ये भाषण केलंय. निवडणुकीत दरम्यान खेड्यातील माणसाला इंग्रजी काय येणार या स्वरूपाचा प्रचार केला होता आणि त्याला वाजेंनी चपखल उत्तर दिलंय. संसदेमध्ये पहिलंच भाषण अस्खलित इंग्रजीतून करत त्यांनी नाशिकमधल्या आरोग्य व्यवस्थेबाबत सरकारला जाब विचारलाय. संगमनेरमध्ये काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे यांनी
राजकारणामध्ये मोठे मोठे नेते असतील.
नेमकी कोणाला द्यावं?
सुजय विखेंवर भाषणातून जोरदार निशाणा साधलाय.
कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात.
तर पहिल्या शर्यतीमध्ये तुमची दमछाक झाली आहे, तर दुसरी शर्यत कशाला पाहिजे म्हणून घोगरे यांनी विखेंचा समाचार घेतलाय.
बर का, राजकारणामध्ये मोठे मोठे नेते असतील.
नेमकी कोणाला द्यावं?
विखे यांनी विधानसभा लढवणार असल्याचं वक्तव्यानंतर घोगरे यांनी हा निशाणा साधलाय.
कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात.
बर का, राजकारणामध्ये मोठे मोठे नेते असतील.
पुण्यातील ठाकरे गटाच्या शिवसंकल्प मेळाव्याला अली संकल्प मेळावा असं नाव द्या, ते सोयीचं ठरेल असा हल्लाबोल आमदार नितेश राणे यांनी केलेला आहे. तर पुण्यामध्ये आज ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा होतोय आणि यावर राणेंनी टीकास्त्र सोडलंय. या अली मेळाव्याची हिंदूंनी दखल घ्यावी असंही राणे म्हणाले. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाने बॅनरबाजी करत सरकारची खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनेवर टीका करण्यात आली आहे. माझा लाडका रस्त्यावरचा खड्डा, माझा लाडका कचऱ्याचा ढीग असे उपहासात्मक मजकूर छापण्यात आलेत. तर सध्या बॅनरची शहरामध्ये चर्चा सुरू आहे.
काळ्या यादीमध्ये टाकून त्याच्या सर्व प्रकारची चौकशी करण्याची गरज असल्याची टीका मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर रावसाहेब दानवे यांनी केली आहे.
जी मिळून ठेवली कोणालाही
एकनाथ शिंदे यांना पुढे करून सरकारची लूट करायचा हा त्याचा प्लॅन सुरू आहे.
भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा असू द्या, दोन्ही पक्षाला त्यांनी एकत्र आणलं.
मतदारसंघातील जमिनी तो बळकावत असल्याचंही रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय.
त्या ठिकाणी सर्व पक्ष.
दरम्यान सचिन वाझेनं केलेले आरोप अनिल देशमुखांनी फेटाळून लावले आहेत. ही देवेंद्र फडणवीसांची नवी चाल असल्याचा आरोप देशमुखांनी केलाय. तर सचिन वाझे गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि त्याच्या कोणत्याही वक्तव्यावर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टानं देखील म्हटल्याचा आरोप अनिल देशमुखांनी केला.
मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली, त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांची आता ही नवीन चाल आहे.
दरम्यान स्वतःला वाचवण्यासाठी अनिल देशमुख फडणवीसांवर आरोप करत असल्याची टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. या प्रकरणामध्ये जयंत पाटलांचं नाव घेतलं असेल तर त्याचीही चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या फडणवीसांचं नाव घेणारे जेलमधील दहा लोक उभे करू असा दावा देखील संजय राऊतांनी केला आहे.
सचिन वझे जे बोलले, हे देवेंद्र फडणवीस यांची आता नवीन चाल आहे.
वाजेंनी देश देशमुखांवर आरोप केल्यानंतर भाजप नेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
संकल्प नाव देण्यापेक्षा अली संकल्प नाव हे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या
सचिन वाझे मविआच्या जावई आहेत आणि त्याची चौकशी करा अशी मागणी नितेश राणे आणि प्रसाद लाड यांनी केली आहे.
आज जो सचिन वाझेने आरोप केलाय त्या आरोपाची चौकशी झाली पाहिजे.
ज्यावेळेस वजे म्हणून राहिले की माझी नार्को टेस्ट करा, त्यावेळेस नार्को टेस्ट जर खरं जर अनिल देशमुखांना हे शाश्वत आहे की त्यांनी काहीच केलं नाही तर.
तर सचिन वाझेंची नार्को टेस्ट झाल्यानंतर देशमुखांचं पितळ उघडं होईल असं देखील परिणय फुकेंनी म्हटलंय. वाझेंनी केलेल्या आरोपांनंतर संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजप सचिन वाझेंचा वापर करतंय. खून दहशतवादातील आरोपी असलेला वाझे हा भाजपचा प्रवक्ता आहे. देशमुखांना तुरुंगातला प्रवक्ता उत्तर देतो असा घणाघात राऊतांनी केलाय. वाझेंच्या आरोपानंतर रावसाहेब दानवेंनी इशारा दिलाय. अजून अनेक लेटर बॉम्ब आमच्याकडे आहेत, ते लवकरात लवकर बाहेर येतील असा दावा दानवेंनी केलाय. देशमुख यांच्यावर ईडीची कारवाई होऊन पैसे सापडले नाहीत तर ते पैसे कुठे गेले याचा शोध घेतला पाहिजे. सगळ्या महाराष्ट्राला कोण करता धरता आहे हे माहीत आहे असं म्हणत नाव न घेता पवारांना त्यांनी टोला लगावला आहे. लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेतील अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. मराठीतील अर्ज नामंजूर होणार नसून कुणीही गैरसमज करून घेऊ नये अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. धुळे जिल्ह्यात महसूल पंधरवाडा निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय आणि या निमित्ताने शासकीय योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. तहसीलदार अरुण शेवाळे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर ते दहीगाव गावंडे या मार्गावरील रेल्वे गेट बंद राहणार आहे. चिखलीमध्ये रेल्वे रुळाच्या दुरुस्तीसाठी हा रेल्वे गेट बंद राहणार आहे. चार ऑगस्ट ते सहा ऑगस्ट वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. हिंगोली सेनगावच्या आजेगावमधील दोन लेकींनी आपल्या आईवडिलांच्या स्वप्नाला गवसणी घातली आहे. गावातील पूजा अवस्थी आणि पल्लवी वाघ या दोघी मैत्रिणींनी हलाखीच्या परिस्थितीमध्ये पोलीस भरती पास करून आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय. या लेकींची गावकऱ्यांनी डीजे लावून मिरवणूक देखील काढली आहे.
राज्यातील महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेस कोल्हापुरातील किणी टोल नाक्यावर काँग्रेसचं खड्ड्यांविरोधात जोरदार आंदोलन केलं. सतेज पाटील, पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं आणि रस्त्याचं रस्ताच नाही तर टोल का द्यायचा असा सवाल देखील त्यांनी विचारला होता. सातारा जिल्ह्यातील टोल नाक्यांवर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. तर पुणे बंगळुरू महामार्गाची दुरावस्था झाली आहे. रस्ते चांगले नाहीत तर टोल द्यायचाच का असा प्रश्न करत उपस्थित करत आणेवाडी टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये सामान्य नागरिक सुद्धा सहभागी झाले होते. खेड शिवापूर टोल नाक्यावर काँग्रेस आमदार संग्राम थोपटे आणि आमदार संजय जगताप यांनी कार्यकर्त्यांसोबत आंदोलन केलंय. पुणे कोल्हापूर महामार्गावर खड्डे पडलेले असताना टोल वसुली केली जात असल्याने काँग्रेस कार्य आक्रमक झाली आहे. रस्ता चांगला होत नाही तोपर्यंत टोल वसुली नाही अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. बातमी वाशिममधून. वाशिमच्या अमानवाडी ते जळुका या रस्त्यावर जीवघेणे खड्डे पडलेले आहेत. हा रस्ता संभाजीनगर नागपूर महामार्गाला जोडला जातो. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. त्यामुळे तात्काळ खड्डे बुजवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पुण्याच्या वाघोली परिसरामध्ये रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झालेत. वाघोलीतील पुणेनगर रोड तर केसनंद रोड, लोहगाव रोड अशा सगळ्याच रस्त्यांची चाळण झाली आहे. खड्ड्यांमधून मार्ग काढताना वाहन चालकांना कसरत करावी लागते. त्यामुळे प्रशासनाला हे खड्डे दिसत नाहीयेत का असा प्रश्न नागरिक विचारतात. mumbai अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हायड्रोजन गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकचा अपघात झालाय. तर अपघातानंतर ट्रकला भीषण आग लागली होती. वसई पालिकेच्या अग्निशमन दलाने ही आग नियंत्रणात आणली आहे. त्यामुळे काही काळ महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. बातमी रत्नागिरीमधून. रत्नागिरीच्या लोटे एमआयडीसीतील अपघाताचं सत्र सुरूच आहे. तर मेहता कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली आहे. गॅस गळतीमुळे लोटे परिसरामध्ये धुराचे प्रचंड लोळ उठल्याचं पाहायला मिळालं होतं. धुराचे लोळ पाहून ग्रामस्थ भयभीत झालेत. तर गॅस गळतीचं कारण अस्पष्ट असून यामध्ये कोणालाही हानी झालेली नाहीये. तर अंबरनाथ एमआयडीसी मध्ये गॅस सिलेंडरचं अनधिकृत रिफिलिंग सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी एमआयडीसी मध्ये पाचशेहून अधिक सिलेंडर्स जप्त केलेत आणि या प्रकरणी दोन कामगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बातमी अहमदनगरमधून. अहमदनगरमध्ये अवैध रिफिलिंग सेंटरवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकलाय. तर वारुळवाडी परिसरामध्ये घरगुती गॅस सिलेंडरचं अवैधरित्या रिफिलिंग सुरू होतं. यामध्ये पोलिसांनी दोनशे बावीस गॅस सिलेंडर्स आणि रिफिलिंग मशीनसह एकूण सहा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय.
बातमी ठाण्यातून. ठाण्यातील मुरबाड तालुक्यातील फांगुल गव्हाणच्या गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वखर्चाने पूल बांधलाय. विद्यार्थ्यांचा दररोज धोकादायक पद्धतीने प्रवास सुरू होता. त्यांना नाल्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागत होती. वारंवार मागणी करून देखील प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. maharashtra त शेतकरी चळवळी कमकुवत झाल्याने या भागामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या आहेत, असं वक्तव्य भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ते राकेश टिकैत यांनी केलेले आहे. तर देशाचे राष्ट्रपती आदिवासी, अनेक ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री आहेत आणि आदिवासींची झाडे उद्योगपतींसाठी तोडली जात असल्याचाही आरोप टिकैत यांनी केला. कल्याण डोंबिवलीमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. दुपारपासून पावसाच्या अधूनमधून सरी बरसत आहेत. मात्र अर्ध्या तासापासून जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज्यामध्ये पावसाचा पुन्हा जोर वाढणार आहे. mumbai ला आज येलो अलर्ट तर पुण्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर पुण्यासह साताऱ्यातही पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पाण्याची पातळी स्थिर होऊन संथ गतीने ती पसरते आणि पाणी पातळीमध्ये चढउतार होतोय. सध्या एकोणचाळीस फूट दहा इंच इतकी पाणी पातळी झाली आहे. तर कोयना धरणातून पन्नास हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुन्हा पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मनमाडमध्ये भर पावसाळ्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वाघदर्डी धरणामध्ये कमी पाणी साठा शिल्लक उरलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये ऐन पावसाळ्यात पाणी बाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. खडकवासला धरणातून एकवीस हजार एकशे बेचाळीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने पाच ऑगस्ट पर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केलाय. त्यामुळे मुठा नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
Zee चोवीस तास.